दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी श्री नितीन पडवळ, साईराम ग्रुप, घाटकोपर भटवाडी यांनी झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यास कारळ सातगाव अध्यक्ष श्री दिनेश पडवळ तसेच मौजे पेवे आमशेत भोईवाडीतील माननीय अध्यक्ष श्री मिलिंद पडवळ, सचिव श्री निलेश निवाते उपस्थित होते व त्यास श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई यांनी सहकार्य केले.
सुप्रभात. आताच आम्ही निघालो घाटकोपरला झाडं लावायला. सागर भाऊ येतात, त्यांची वाट बघतो आम्ही.
दादा, इथून वरतीच जायचं सर.
हा, चालेल चालेल.
ते घ्या तुम्ही अजून.
संकेत नशीब सिद्धेश आला नाही. तो तो बोलला तर मी वर येतच नाही.
खाली फोन करता.
खास करून रोहिणीने वडाचं झाड घेतलेत. बायका कांड्या लावून घरातल्या घरात वड पूजा करतात, तर हिने अगोदरच आता लग्ना अगोदरच वडाचं झाड लावून घेतलेलं आहे. म्हणजे ते मोठं झाल्यानंतर ती नवऱ्यासाठी ह्याला धाग्याने बांधून ठेवेल, सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून.
त्याच्याबरोबर आपण झाडाच्या बाजूला करंजाच्या बिया लावतोय. झाड लावून झाडाला सपोर्टसाठी आपण बाजूला काठी बांधतोय, लावतोय आणि धाग्याने बांधून ठेवतोय, कारण हवा सुटली की हे नाजूक रोपटं तुटू नये म्हणून आपण काळजी घेतोय.
बिया कुठे आहेत?
हे घे, हे घे.
त्या अशोकाच्या बिया तिकडेच राहिल्या ना?
नाही ते जाताना खाली पेरत जा. बिया पण लावा, काठी लावा सपोर्टला.
बारके बारके छोटे एक एक एवढा एवढा
हां हां जरूर.
हा, या झाडाला बघून सगळे राहते.
मोठी काठी पण बघा, सपोर्टला काठी लागणार आहे. आता ताईंनी आपल्यासाठी चहा घेऊन आलेले आहेत आणि आता आपण थोडीशी चहा घेऊया. नमस्कार ताई. आता चहा पिऊया, थोडासा छोटासा ब्रेक.
चहा देताना डोंगर ग्रुपला काय रे, काय बोलतात त्याला, बुवा का लॉन्च स्पीड बोटनी बोलवलेत. चावू नको तर घशात घालून गाडी बाहेर. आम्हाला पण घेऊया, मी एकटाच येतो.
फोटो नाही, आपण डायरेक्ट यूट्यूब. आत्ताच आपल्याला जॉईन झालेत आपले प्रदीप देसाई, आपले बंधू ऑफिसमधून. जय सद्गुरू. चला इकडे बघा, चिमणी पाखरं झाडं लावायला आले. बाई तुझं नाव काय?
ज्ञानेश्वरी.
अरे वा, तुझं तुझं नाव काय?
प्रांजल.
आणि दादू तुझं? अरे वा.
पुढे जा, पुढे सर.
इकडची पण घे बे, इकडची पण घे.
काठी लावा साईडला दादा.
पण एवढंच काय, दुपारचा असतो पण
महिलांचा पण सहभाग होता आणि महिला पण काय मागे हटत नाहीये.
गाडी खाली घ्यायची.
एकदम बाजूला लावा त्याला, बांधायचं.
वहिनी, इकडे.
दुसरा कुठे लावायचं दादा?
माझे नाव प्रांजल नितीन पडवळ.
कुठलं झाड लावतेस तू? जांभळाचं.
जांभळाचं.
चालेल, लाव बघू.
थोडी माती टाक.
हा, पण इकडे पहिले झाडं लाव ना, वर झाडं लाव.
चला आता तू पुढे जा, झालं तुझं काम.
चला चला.
एक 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 कामाला येईल तुला.
करवंटी भेटली? चला चला,
कुठे तरी भेटली बाबा मला वाटलं. हो या भिला.
घ्या घ्या लावा. अं, सोन्याचं झाड लावतायत.
हा हा
मग दसऱ्यासाठी इकडे या सोनं घ्यायला.
हो हो या इकडे पार येणार येणार.
दादा एक लाईन अजून लावूया का झाडांची?
हा दादा, एक लाईन लावा ना, एक लाईन लावा ना.
हा, इथून एक अजून एक पट्टे मारून घेऊया.
हा, एक लाईन लावा ना.
मी येऊ का मी येऊ का कडे?
बाबा बाबा,
कुठे गेले पारे कुठे?
कोण केले?
क्या लावा लावून
लावू दे ना.
टाकत आहे. टाक बाबू, काठी दे रोहिणी, काठी दे ना. उतरणीला लावले. ही सरळ धबधबाकडे चाललाय रस्ता.
उद्या व्लॉग येईल, सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा <laughs> नक्की.
पुढच्या वर्षी पुन्हा एकदा हा मोठा प्रोग्राम करू. आता आपण कमी आहे, याच्यापेक्षा आपण डबल आहोत.
जरूर जरूर. हा
बाबूकडनं गाडी शिकून घेतलं होतं मी.
चला चला चला.
बाबू मी आलो ना काय तो आपला
बाबू एक कुठेतरी मारा खड्डा.
बघा किती निसर्गरम्य आहे. काय भारी यार निसर्ग. असं काहीतरी बोल.
प्रोग्राम संपण्यात येत आहे. आता लाचचं झाड लावलं जात आहे.
हात दाखव इकडे, हात दाखव.
हा हा
हा रुंद करा थोडा.
हा माझी काढू दे.
माती आता चिकट झालं ना तिथे.
निसर्गाचे इकडे जंगल आणि इथे मानवी निर्मित कॉन्क्रीटचे जंगल.
बाबू हात पकडूनच राहा.
आणि हे निसर्गरम्य हिरवागार जंगल आणि ही मानवांनी केलेली जंगल कॉन्क्रीट, सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात स्वागत.
नाही इथं तुला बाजूला. चला आता फोटो काढा.
आज आपण इकडे झाडं लावण्यासाठी भटवाडीच्या या बाजूने या डोंगरावर आलेलो आहोत आणि या बाजूला हिरानंदनीचा एरिया आहे आणि हे पवई तलाव आहे आणि याच्या इकडे मुंबई मुंबई पूर्ण सबर्बनचा एरिया या बाजूने चांगला दिसत आहे मस्तपैकी. हा उडताना ना छानच मस्तच आहे.
केला होता तो आज त्यांनी सिद्धी आपण सगळ्यांच्या सहकार्याने सिद्धी केलेला आहे आणि त्याचा उद्देश आहे की आपल्याला सगळ्यांना यामुळे ऑक्सिजन मिळावं आणि प्रकृती सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहावं, हाच त्यांचा त्यामागे उद्देश असतो. तो साध्य झालेला आहे. त्यावेळी आपण आपल्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल.
आपण सर्व वेळात वेळ काढून.
कार्यक्रम झाडे लावा झाडे जगवा हा आयोजित केला आणि त्या त्यासाठी आमचे आमचे बंधू नितीन पडवळ यांनी जी मेहनत घेऊन आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं
इकडे इकडे संतोष हांडे, राजेश रोकडे.
नाही नाही काय नाही काय नाही, ह्यांचंच नाव घ्या.
आणि त्यांच्या मंडळाचे सहकारी जेही सहकारी आहेत त्यांना मी नाव मी
चालेल चालेल.
ते या सगळ्यांनी आम्हाला आयोजन करून या ठिकाणी निमंत्रित करून आज या झाडे लावा झाडे जगवा या प्रकल्पामध्ये आम्हाला चांगला ऑक्सिजन मिळावा अशी जी संकल्पना त्यांची होती आणि ती खरंच आम्हाला मिळाली. खूप आनंद वाटला की आम्हाला एवढ्या वर्षानंतर आमचं स्वप्न होतं की जे गावापर्यंतच मर्यादित राहिलं तर ते संपलं होतं की आम्ही गावा मुंबईत आल्यानंतर आपली स्वतःची जागा नसते.
ते शूट करा त्यांचं बोलताय.
अशा वेळेला झाडं लावा ही झाडं ही खूपच वेगळी परिस्थिती परिस्थिती की जी आज आम्ही अनुभवली.
बोल करतोय करतोय.
आज आम्हाला ते स्वप्न त्या स्वप्नात गेल्यासारखं आज आम्हाला वाटतं आम्हाला आमच्या गावा ठिकाणी गावाच्या ठिकाणी असल्यावर वाटतं. आणि आज खरंच त्यासाठी या सगळ्या मंडळाचं आणि विशेषतः नितीनचं आम्ही धन्यवाद मानतो की आम्हाला यापुढे जेव्हा जेव्हा कधी आमचं आम्हाला वाटलं तेव्हा तुम्ही जेव्हा आयोजन करा तेव्हा आम्हाला नक्की बोलवा.
इतर गाव वाडी जे पण आलेले आहेत, इतर गाव वाडी इथले जे कोण सहकारी होते
आम्हाला या प्रभावात सामील केला त्याचा खूपच आनंद वाटला.
जरूर जरूर या प्रवाहामध्ये आम्हाला पण हे हातभार
आणि असेच आमची कृपा आमच्यावर असावी, आपली जशी निसर्गाची कृपा आपल्या सगळ्यांवर तसं आमचंही आमची कृपा आमच्यावर असावी एवढं बोलून आमची
नाही बोल.
बोला बोला.
मित्रांनो, कसं आहे माहिती का, खूप आनंद होतोय निसर्गाच्या सानिध्यात. असं वाटतं की आज गावी चालू आपण सगळेजण. आणि मला तर वाटतं की आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे जे तुमचं प्रत्येकाचं नेटवर्क असेल, आपण जे फोटोज काढलेले आहेत स्टेटसला अपडेट करा, कारण आज माध्यम तेच आहे. हे जर याचा आपल्याला अवेअरनेस आणायचा असेल तर स्टेटसमध्ये अपडेट करा. कदाचित ज्यांना आवड आहे ते अप्रोच होतील तुम्हाला, अरे कुठे गेला होतास, मला पण सांग, मला पण यायचंय म्हणून.
आपल्याला फोन
कदाचित आपण नेक्स्ट वेळेला जेव्हा हा हा कार्यक्रम आयोजित करू त्यापेक्षा डबल असतील असा प्रयत्न प्रत्येकाने करा. ते फोटोज फक्त आपल्या मोबाईलमध्ये ठेवू नका, जेवढ्या तुमच्या नेटवर्कमध्ये त्याला स्प्रेड करता येईल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल, सगळ्या ठिकाणी स्प्रेड करा. आणि हे नेटवर्क जे आहे आपल्या एवढी जी माणसं आहोत त्याच्या डबल कशी होतील आणि पुढे ट्रिपल अशी कशी होत जातील याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया.
डबल पुढच्या वर्षी येतील.
खूप चांगला कार्यक्रम आहे. आपल्यासोबतच इतरांनाही आपण चांगलं ऑक्सिजन कशा पद्धतीनं जातील याचा प्रयत्न करणं करत आहोत. निसर्ग कसा वाचवता येईल हाही प्रयत्न आपला सगळ्यांचा विचार खूप मोठा आहे, हे काम खूप मोठं आहे आणि हे असं अविरत चालू ठेवूया अशी जिद्द प्रत्येकाने मनामध्ये बाळगूयात. आज या ठिकाणी मला वाटतं या ठिकाणी मला वाटतं दासगावमधून Nilesh Minde आणि त्यांचे सहकारी हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत.
Nilesh Minde आणि ग्रुप बरोबर मोलाचं मार्गदर्शन आम्हाला दिलं.
आता कसं आहे माहिती का, आता नितीनने हा कार्यक्रम ठेवला, आमच्या एका पेवेकर ग्रुपवरती त्यांनी एक मेसेज टाकला की या म्हणून.
तुझा तिथे तिथे ना.
तिथे आमच्याकडे असतील पंचवीस सभासद, पण त्यातले का सात आठ का म्हणा ना की इथे या ठिकाणी आलेले आहेत. तसंच मिंडे साहेबांच्या माध्यमातून आणि काही लोक या ठिकाणी जोडली गेली. असंच प्रत्येकाने आपण
आमचे भूषण जाधव मेटे आमचे आमच्या सेनेचं काम करतात, आमच्या सेनेचं काम करतात.
भूषण जाधव आहेत धामणदेवीमधून, हा ते सुद्धा आहेत. हा तर अशाच पद्धतीने हे आपण स्प्रेड करूया.
वहिनी साहेब सुद्धा,
जास्तीत जास्त माणसं आपल्याबरोबर कशी येतील, जास्तीत जास्त झाडं कशी लावली जातील. आणि धामणदेवीचे सचिव या ठिकाणी मामासाहेब उपस्थित आहेत.
निसर्ग कसा वाचू,
असं सर्वांनी येऊन निसर्ग संवर्धन कसं करता येईल हेच एक स्वप्न आपण ठेवूया.
निसर्ग कसा वाचवता येईल आपल्याला.
आणि आपण या ठिकाणी सगळ्यांना आल्याबद्दल कासेकर मामा सुद्धा या ठिकाणी त्यांचं आपण ज्येष्ठ आहेत आपल्यासाठी, हा एक जिद्द आहे, या वयातही ते हे काम करतायत, तर आपण तरुण आहोत, आपण का करू नये अशी जिद्द बाळगूया.
खास खास त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे या वयातही ते. हा एवढं मोठं.
राठोड साहेब,
आणि राठोड साहेब सुद्धा आहेत, तर सर्वांना विनंती करतो की हे हे जाळं आपण खूप मोठं करूया आणि हा उपक्रम आपण चालू ठेवूया. धन्यवाद.
जरूर जरूर.
ते माझे बोईवाडीतील सगळे सभासद, आमचे राजेश भाऊ, संतोष भाऊ, नुपूर बाबू, बबन सुद्धा या कार्यक्रमास उपस्थित राहिला. भूषण साहेबांचे आणि त्यांच्या वहिनी साहेबांचे मी खास करून धन्यवाद देतो की त्यांनी तिकडचा मोलाचा वेळ काढून, शाखेचं काम होतं काहीतरी आज, आणि नंतर मला बोला की काहीतरी काम आहे, पण मी बोललो नाही भूषण दादा तुम्हाला यायचं आहे. तर दोघं उभं इथं इथे आल्याबद्दल मी पूर्ण समाजाच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं पुन्हा एकदा सगळ्यांचं हार्दिक धन्यवाद देतो. असंच पुढच्या वेळेस झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाला आपली सगळ्यांची उपस्थिती असेल असं गृहीत धरून माझे मामाश्री, दोघे पण मामाश्री प्रत्येक कार्यक्रमात माझ्याबरोबर असतात, वेळोवेळी मला मदत करतात, मार्गदर्शन सुद्धा करतात. त्या दोन्ही मामांचं, दोन्ही माझ्या सगळ्या मामींचं पुन्हा एकदा धन्यवाद. पुढे माझ्या मिसेसचा पण धन्यवाद, कारण की आपल्या काय ना काहीतरी तिकडे भोजनाची व्यवस्था तिकडे ती चालू आहे. एक आली होती पण थोडासा वेळ असल्यामुळे मुलीचा क्लासेस वगैरे ती पुन्हा तिकडे गेली. आमचे राजाभाऊ आमच्या बरोबर असतात, त्यांची मुलं सुद्धा बरोबर असतात. या सगळ्यांचं पुन्हा एकदा साई साईराम ग्रुपच्या वतीनं एक आभार व्यक्त करतो.
तिचा मोबाईल गेल्याच रविवारी घेतलाय म्हणून ती म्हणते छत्री घे छत्री. हा. भाऊ तुम्ही पण येतात. हा चला.
उद्धाराया आलो या गौरी हरा,
गौरी पुत्रा देवा तू गजानना, प्रथमा वंदन तुला.
लागेल लागेल तुम्हाला.
गौरीपुत्र देवा तू
गजानना, प्रथमा वंदन तुला.
गजानन.
साईनाथ महाराज की जय. सद्गुरू जय स्वामीनारायण. चला.